नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vyanktesh Agro mall ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत सुगाव या ठिकाणी टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. आपण ही जी टोमॅटोची व्हरायटी बघतो आहोत, ही व्हरायटी आहे ॲडव्हान्टा कंपनीची 575, ॲडव्हान्टा 575. ही व्हरायटी झालेली आहे साधारणतः 60 ते 65 दिवसाची आणि आपण 60 ते 65 दिवसामध्ये ह्या प्लॉटची झालेली ग्रोथ बघू शकतो. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे, 60 ते 65 दिवस म्हणजे हा प्लॉट टेम्परेचरमधूनच डेव्हलप झालेला आहे. टेम्परेचरमधून जर म्हटलं तर साधारण 37, 38, 39 अंश सेल्सिअसपर्यंत फेब्रुवारीपासनं तर आत्तापर्यंत आपल्याला तापमान गेलेलं दिसतंय. आजची तारीख आहे 1 एप्रिल आहे. समजा आज 1 एप्रिलला बघतोय आपण, आज थोडंसं टेम्परेचर कमी आहे, कारण मध्यंतरी एक आत्ता 3-4 दिवसाच्या कालावधीसाठी जरा ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता सांगितलेली आहे. त्याच्यामुळं थोडंसं टेम्परेचर आपल्याला या 3 ते 4 दिवसामध्ये कमी आहे. पण सांगण्याचं कारण असं आहे का गेल्या 60 दिवसामध्ये जर कंडिशन पाहिली तर टेम्परेचर 37, 38, 39 अंश सेल्सिअसपर्यंत आपल्याला जाताना दिसलेलं होतं. ह्या 37, 38, 39 अंश सेल्सिअसच्या कंडिशनमध्ये आपण ह्या झाडांच्या पानाची कॅनोपीची बघू शकतात, अतिशय उच्च प्रतीचं डेव्हलप झालेलं दिसतंय. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला लिप कर्ल दिसत नाही किंवा पानांच्या वाट्या झालेल्या दिसत नाही. मी पहिल्यापासून आपल्याला सांगत आलेलो आहे, या सगळ्या गोष्टी शक्य होत आहे तुमचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट म्हणजेच अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्याच्यातली दुसरी गोष्ट पाणी व्यवस्थापन आणि योग्य कीटकनाशक, योग्य बुरशीनाशकांची निवड, ह्या गोष्टी झाल्या तर आपल्याला चांगले रिझल्ट बघावयास मिळतात. आणि त्याची जर आवृत्ती जर बघितली तर आपल्याला हा प्लॉट आहे, आपण बघा, आपल्याला कुठेही बघितलं तर याचा आपल्याला कुठलंही पान आपल्याला कर्लिंग झालेलं दिसत नाही आहे. कारण आपण याला पाण्याचं ह्या वाढत्या टेम्परेचरच्या कालावधीमध्ये पाण्याचं व्यवस्थापन देखील खूप चांगल्या पद्धतीनं आपण याला धरलेलं होतं की जेणेकरून पाण्याचं व्यवस्थापन चांगलं झाल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं बाकीच्या लिप कर्लिंग जाणवलं नाही. आपण बघू शकतो हा जो प्लॉट आहे, आता पाणी बघा, आता थोडं गवत आहे इथे, पण पाणी बघा, पाण्याची ओल, आपण पाण्याची ही जी ओल आहे मध्यभागीपर्यंत आपण याला येऊ दिलेली, कारण मध्यभागीपर्यंत याच्या व्हाईट रूट वाढलेलं आहे आपल्याला, त्याच्यामुळं पाणी आपल्याला देताना चांगल्या पद्धतीनं पाणी देणं महत्त्वाचं आहे. आपण बेड उकरून बघू आणि बेडमध्ये बघूयात कशी कंडिशन आहे पाण्याची. हे बघा, आता ह्या बघा, आपल्याला व्हाईट रूट किती पद्धतीनं डेव्हलप झालेला आहे, याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं व्हाईट रूट डेव्हलप झालेला आहे आणि व्हाईट रूट चांगल्या पद्धतीनं चालत असल्यामुळे झाडाची कंडिशनसुद्धा उत्तम आहे. आता हा व्हाईट रूट बेड पुरताच मर्यादित नाही, तर हा खाली देखील आलेला आहे, म्हणून आपल्याला याला पाणी देणं अतिशय योग्य रीतीने पाणी देणं महत्त्वाचं ठरतं, कारण आपण बेड पुरता ओला करून चालत नाही. याला पाणी आपण मध्यंतरी मध्यपर्यंत उतरेल अशा पद्धतीनं देणं गरजेचं आहे. हे बघा, आपण याच्यामध्ये फळांची सेटिंग देखील बघू शकतो. याला फळांची सेटिंगसुद्धा चांगल्या पद्धतीने, आता पाल्यामध्ये फळं असल्यामुळं आपल्याला एवढं लक्षात येत नाही, पण भरपूर असं फळ याला डेव्हलप झालेलं दिसतंय. आपण याला फवारण्यासुद्धा देखील उच्च प्रतीच्या चांगल्या पद्धतीच्या फवारण्या आपण काढल्या. आता लास्ट टाईम आपण याला साधारण BSF कंपनीचं इफिकॉन आणि मेरिवॉनची फवारणी आपल्याला झालेली होती. त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सफेद माशीचा अटॅक दिसत नाही किंवा कुठेही रसशोषक किडे आढळत नाही. तर त्याच्या आधी देखील आपल्याला थोडासा तुटा आळीचा प्रादुर्भाव दिसला होता. तर तुटा आळीसाठी आपण याला एक्सपोनसचा स्प्रे केला होता आणि एक्सपोनस हे BSF कंपनीचं अतिशय उच्च प्रतीचं कीटकनाशक आहे. त्याच्यामुळं आपल्याला जो काही तुटा आळीचा प्रादुर्भाव होतो तो तर कवर होतोच, पण बाकीच्या विविध प्रकारच्या आळ्या देखील आपल्याला याच्यामधून कवर झालेल्या दिसतात. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, आपण याच्यावर फक्त काम करताना नुसतं म्हणजे मी वारंवार याच गोष्टी सांगतोय तुम्हाला का आपल्याला नुसतं एकाच गोष्टीवर काम करून चालणार नाही. याच्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, योग्य कीटकनाशक बुरशीनाशकांची निवड आणि त्याच्याही ते तर झालंच, पण अजून महत्त्वाचं याच्यामध्ये आपल्याला जी वॉटर सोलुबल आपण सोडतो तर ते उच्च प्रतीचे योग्य वॉटर सोलुबल आपल्याला जाणं गरजेचं आहे आणि योग्य वॉटर सोलुबलची निवड करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून योग्य जर खतांची निवड, विद्राव्य खतांची निवड जर झाली तर आपल्याला त्याचे बेनिफिट्स मिळतात. आता ह्या स्टेजला आपण याला, ही स्टेज जी आहे याला फर्टिस कंपनीचं 15-15-30 आपण ह्या स्टेजला सोडतोय, कारण 15-15-30मुळं पोटॅश थोडंसं आपल्याला मिळतंय, साईज पण चांगली होण्यास मदत होणार आहे. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला याच्यातून आपल्याला साध्य होणार आहेत. तर मित्रांनो, मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगेल, परत एकदा एकच गोष्ट वारंवार सांगतोय की आपण टोमॅटो लागवड करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, योग्य कीटकनाशक बुरशीनाशकांची निवड असेल आणि महत्त्वाचं तुमचं योग्य वॉटर सोलुबलची निवड, ह्या गोष्टी तुम्ही योग्य पद्धतीनं करा. टोमॅटो पिकामध्ये तुम्हाला टेम्परेचर असू द्या किंवा काहीही असू द्या, तर तरीही तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम जाणवणार नाही. तुर्तास ह्या व्हिडिओमध्ये आपण एवढी माहिती बघूयात. पुढे प्लॉट चालू झाल्यानंतर पुढचा व्हिडिओ आपण बघूयात. तोपर्यंत धन्यवाद.